कत्तलखान्यावर LCBची मोठी कारवाई, 3 आरोपी अटकेत, 8,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. बेकायदेशीर गोवंश कत्तल उघड, संगमनेरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. संगमनेर शहरात बेकायदेशीर गोवंशीय कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 3 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 8,70,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले होते. दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील जमजम कॉलनी, गल्ली क्रमांक 6 येथे छापा टाकण्यात आला. छाप्यादरम्यान पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याचे आढळून आले. घटनास्थळी अब्दुल समद जावेद कुरेशी, सकलेन जाकीर कुरेशी, रेहान अल्ताफ शेख हे तिघेही आरोपी रंगेहात पकडण्यात आले. आरोपींकडून 2900 किलो गोमांस, एक कुऱ्हाड, कासन व सुरी असा एकूण 8,70,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय न्याय संहिता 2023 तसेच प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.